मॅटर तापलाय बघा काय. बाय मावशी, आता कधी येशील मला? हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? सकाळ झाली, ती तिथं घरी पण गेली कारण का ऑर्डर होती. ह्यांचा गोंगाट चालू आहे. आणि हे तुम्ही कानातले बघतायत ना, हे हिचे आहेत, त्या रिंग आहेत. आणि ही बोलते मला नको, तर काही लहानपणापासून अशा रिंगाच घालायची. काय काय विचार आहे आता?
कसला विचार?
जेवण ही बनवून आली, मम्मीने पण सगळं उचला उचल करायला घेतलं. मम्मी, आपल्याला किती वाजता निघायचंय? मोनिकासोबत जाणार आहोत. एंटरटेन करतायत सगळं माहितीच आहे. सकाळ होणार तशी नाही, चालूच आहे इकडचं तिकडचं सगळं बघतायत. आता या आई बसले मच्छी साफ करायला. पिऊची अंघोळ झाली. पिऊ आता जाऊन मामा भूक लागली असेल मामाला आता. मामा काय झालं, काय केलंस?
झाली भात झाली, डाळ झाली, चटणी झाली.
आणि भाकरी करायला ही लागलीच बिचारी. कर कर एन्जॉय.
चटणी केली.
मॅटर तापलाय फुल इथं.
काय झालं?
भाजी तयार झाली आहे. ललिता मावशी बोलते तू वड्या तळ म्हणून मी तर वड्या तळाला. आणि ही भाकऱ्यांचं पीठ मळते. केवढा मळते अगं, एवढ्या भाकरी घेऊन जाणार आहेस तू?
मोनिका कनेर.
चालूच आहे. आणि मोनिका मावशी भाजी करून गेले, मला बोलले तू येते, मी मी तळते तर. आणि ही बघ काढते, बाबाला काढायचं होतं पण ही आले रावडी बनवून तेल काढायला येते. हसू नकोस नीट. आता तळून झालं, आता चकल्या आणि हे तळते. आम्हालाच लागतं मोनिका मावशी आणि माझं फेवरेट आहे. अशी भाकऱ्या करत आहे आणि यांचा काय खेळताय, जास्त गोंगाटच चालू आहे. तुझं काय झालं? सगळे बसले, मम्मी नाही जेवणार, मम्मीचा बस. मावशी किती भाकऱ्या झाल्या?
अजून बाकी आहे ते तयार.
हा करते ती. घेतले मच्छी आणि मच्छी बनतीये. आहे मामाला फर्स्ट. आणि इथे नॉनव्हेजची गँग बसले, ह्यांना वाढू आता. बसलोय आम्ही आता, या जेवायला. तर तुम्ही बसले, आता आम्ही बसलोय. बाबा पण बसलाय. बाबा काय योच खपत नाही. पुष्पांशी जायला निघते, आम्ही नंतर निघणार. पण पुष्प केले तिच्यासाठी आणि नुसता गोडबड चाललाय तर त्याचं खेळणं काय संपत नाही, त्याचं खेळणं सुरू. काय बोलतोस उषा? उषा का झोपायला? झोपा पुढे.
बाय
लक्की लक्की, अरे लक्की लक्की, इकडं इकडं इकडं. बाय. बेस्ट पेपर साठी ऑल the best सार्थक. ये गणपतीला आणि बघा येशील ना? हा, फोन ठेवा आणि जवळ. अशी चालली आहे आणि आपली गँग बाय बाय. हो, मोठा शायनिंग म्हणून बाय. आणि हा माझ्या मागेच फिरत होता का माहिती का? जायचंय का तुला? गेली मावशी. नंबर कोणाचा ललिता मावशी? हम्म, चला. आणि आता भिशीला साठी सगळेजण आले आहेत. आई, कोणाला लागली भिशी?
ती पिशी त्याला
कोणाला लागली भिशी?
वसंत मस्के, वसंत मस्के.
हा. नाही, नुसता पावसात भिजायला जातोय. शायनिंग नको मारूस तू. होडी बनवायला बसलोय. त्याला बोलली एक साथ हे करू तर पोरांचं वेगळाच असतं आमच्या. म्हणून सगळेच होडी बनवतो. मी आमच्या होड्या सोडायला चाललो.
Bye bye.
फालतूगिरी करतायत बघा, पाणी बिनी अंगा बिंगावर ओततायत. वाईट हे झालंय, प्रांजलची होडी बुडले बिचारीची. काव्य रडायला लागली बाया. बाहेरचे अश्रू खूपच तिचे. तू मारली ना, आता बाहेर जायचं नाहीये होड्या घेऊन. अजून तरी आमचं जायचा पाहायचा आत्ता पत्ता नाही. माझे बहीण भाऊ असे लोळतायत, कारण का त्यांना सगळ्यांना समजलं तरी सगळे वेगळे होणार. चहा पिणार एकटी, बाबा पण चहा पितो, आई पण. रिक्षा आली आणि आम्ही निघतोय घरी जायला. बाय मामा, आता कधी भेटायचं? या गणपतीची शॉपिंग वगैरे आमची सुरुवात. आई बाय. बाबा कुठे गेला? बाबा गोंधळ गोंगाट चालू आहे, निघतोय बाबा, चला बाय बाबा. जा बोलतोय बाबा. राखी कोणती ठेवणार आहेस?
एकच ठेवायला.
सांगेल. हा ठेव मग. दक्षितची आठवण येते. दक्षित असता तर बोलला असता मस्त. संपले आता, अभ्यास करा. निघालोय. त्याला पूर्ण रिक्षा पॅक आहे बघा. मम्मीच्या आणि माव मम्मीच्या आणि मावशी एका बसलाय. पिऊ, प्रांजल, आरोही आणि प्रिन्स. पण असं आम्ही थांबलोय का आणि समोरून कोणी एंट्री मारले का दिसत पण नाहीये ती. थांबा आपण अशी माऊ कुठे? माऊला नाही आणली गणपतीमध्ये. बघून घे सगळ्यांना कोण कोण आहे बघायचं. निघालोय आणि मावशीला देऊन आता स्टेशनला पोहोचू. पिऊ मस्त झोप काढले, प्रांजलला पण झोप येते. पिऊ घरी जाऊन झोपा आता.
बोल.
कायच ना, झोपला नाही ना?
गाडी.
बाय.
स्टेशनला पोहोचलोय आणि मुलीमावशी आमच्यापासून गायब झाले, ती भेटतच नाहीये. काय माहिती काढू प्रांजल इथे तिकीट काढायला आलं तरी मला वाटलं होतं तिकीट काढायला येईल, रस्ता माहीत घाबरवलं ना दोन मिनिटासाठी. भेटले आम्हाला, चढलोय पूर्ण पॅक आहे ट्रेन. त्याला खूप स्ट्रगल मध्ये जाता. बाय मावशी, भेटू लवकरच. बाय प्रांजल. आता मग आपला आजचा दिवस घरी आल्यावर तर मी काही शूट केलं नाही. भेटू नेक्स्ट व्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.